नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मृत्यूनंतर आणि जन्मापूर्वी आत्मा कुठे राहतो? पुनर्जन्माच्या आधी आत्मा कुठे राहतो? चला तर मग पाहूया. काही लोक पुनर्जन्मावर विश्वास ठेवतात, तर काहींचा असा विश्वास आहे की मृत्यूनंतर आत्मा अस्तित्वात नाही. मात्र प्रत्येक धर्मात पुनर्जन्माची चर्चा आहे. असे म्हणतात की मृत्यूनंतर मनुष्य मागील जन्मात केलेल्या कर्मानुसार जन्म घेतो. आता प्रश्न असा येतो की मृत्यूनंतर दुसऱ्या जन्मापर्यंत आत्मा कुठे राहतो? विज्ञान यावर संशोधन करत आहे. लोक वेगवेगळ्या प्रकारचे अनुमान लावतात. केवळ धर्मग्रंथामध्येही एक गोष्ट उत्तम प्रकारे ठळकपणे मांडण्यात आली आहे. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर दोन यमदूत आत्म्याला परलोकात नेण्यासाठी येतात. जे लोक आपल्या आपल्यातील चांगले कर्म करतात त्याचा आत्मा सहज शरीर सोडतो. या उलट जी व्यक्ती जिवंत असताना वाईट कृत्य करते याला यमदूत जबरदस्तीने ओढून नेले जाते. यमदूत या आत्म्याला यमराजाकडे घेऊन जातात. मृत्यूनंतर आत्मा चोवीस तास यमलोकात ठेवला जातो. या दरम्यान त्याने त्याच्या जीवनकालात केलेली चांगली आणि वाईट कामे दाखवली जातात. कर्माचा लेखाजोखा झाल्यानंतर यमदूत आत्म्याला जिथून आणले होते त्याच ठिकाणी परत आणतात. येथे तो आत्मा तेरा दिवस राहतो. तसेच अंत्यसंस्कार व इतर विधी झाल्यावर यमदूत पुन्हा त्याला बरोबर घेऊन जा यमलोकांकडे घेऊन निघतात. याशिवाय मृत्यूनंतर आत्म्याची आता खरी परीक्षा सुरू होते. यमलोकांच्या वाटेवर दुष्ट आत्म्यांना यमाचे भयंकर नरक दाखवाले दाखवले आहे. वाटेत जीवाला अनेक भयंकर परीक्षांना तोंड द्यावे लागते. सुमारे एक वर्ष झाला चालल्यानंतर आत्मा यमलोकात पोहोचतो. येथे पोहोचल्यानंतर यमराज त्या आत्म्याला कर्मानुसार नरक, स्वर्ग किंवा अन्य जातील जातीत पाठवतात. या ठिकाणी आत्मा किती काल दुसरे शरीर धारण करेल हे ठरवले जाते. तथापि प्रत्येक जीवाला या अडचणीचा सामना करावा लागतो असे नाही. चांगले कर्म करणाऱ्या आत्म्यांना यमलोकात जावे लागत नाही. मात्र अशा लोकांसाठी एक पुष्पक विमान येते, ज्यामध्ये हे आत्मे बसून विष्णू लोकात जातात. त्यांना विष्णू लोकात राहण्याची परवानगी आहे. त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. तसेच गरुड पुराणात असेही म्हटले आहे की शरीर सोडल्यानंतर आत्मा अंगठ्याच्या आकाराचा बनतो. मात्र पुनर्जन्माच्या या कालात असे नाही की प्रत्येक मृत्यूनंतर माणूस हा प्र माणूस हा माणूस म्हणून जन्माला येतो. पुढच्या जन्मात तो काय बनणार आहे बनणार हे सुद्धा त्याच्या कर्मानुसार अवलंबून असते. कधी कधी माणसाला पशुयोनी देखील प्राप्त होते. याशिवाय बहुतेक वेळा माणूस माणूस म्हणून जन्माला येतो, परंतु काही वेळा तो प्राण्याच्या रूपात देखील जन्माला येतो, जो त्याच्या कृतीतून अवलंबून कृतीतून कृतीवर अवलंबून असतो. अनेक वेळा आपण माहिती पाहतो की आपण कोणाचेही वाईट करू इच्छित नाही, परंतु तरीही आपल्यासोबत वाईट घडते. याचे कारण म्हणजे मागील जन्माचे कर्म, जे माणसाला भोगावे लागते. सत्कर्मामुळेही आनंद मिळतो, ही वेगळी गोष्ट. तसेच हिंदूचा असा विश्वास आहे की केवळ हे शरीर नश्वर आहे, जे मृत्यूनंतर नष्ट होते. कदाचित त्यामुळेच मृत्यूसमयी डोक्यावर आपटून तो मोडला जातो, जेणेकरून माणूस या जन्मातील सर्व काही विसरतो आणि पुढच्या जन्मी त्याला या जन्माच्या गोष्टी आठवत नाही. मोक्ष फक्त मनुष्य जन्मातच मिळतो असे म्हणतात. असे म्हणतात की मानवी जीवन अमूल्य आहे, त्यासाठी त्याला चौऱ्याऐंशी लाख योनी पार कराव्या लागतात, तरच मानवी जीवन मिळतो. अनेक कथा पुराणातही आढळतात, ज्यात असे सांगितले जाते की मृत्यूच्या वेळी व्यक्तीच्या इच्छेनुसार आणि भावनेनुसार त्याला नवीन जन्म मिळतो. काही ऋषींच्या मते मागील जन्माच्या वेळी सर्व काही आपल्या मनात असते, परंतु फारच क्वचित असे घडते की एखाद्या व्यक्तीला त्याच्या मागील जन्माच्या गोष्टी आठवतात. याचा अर्थ असा होतो की आपल्या पा आपल्या मागील जन्माच्या गोष्टी आपल्या मनात नोंदल्या जातात. अशा प्रकारे आपण पाहिलं मृत्यूनंतर आणि जन्मापूर्वी आत्मा कुठे राहतो, पुनर्जन्माच्या पुनर्जन्माच्या आधी आत्मा कुठे राहतो. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.